पिण्याचं पाणी, कार्ड, राशन कार्ड.
Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तहसील कार्यालय परिसरात आज दिनांक तेवीस एप्रिल रोजी जिंतूर सेलू विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी आमदार विजय माणिकराव भांबळे तसेच या ठिकाणी अनेक समस्याग्रस्त नागरिक तसेच कार्यकर्त्यांसोबत त्यांनी आताच तहसीलदार राजेश सरोदे यांच्या दालनामध्ये तहसीलदार तसेच बी डी ओ साहेब यांच्यासोबत या ठिकाणी संवाद साधलेला आहे. अनेक नागरिकांनी यावेळी समस्येचा पाढा वाटलेला आहे. आपल्यासोबत आहे माजी आमदार विजय माणिकराव भांबळे साहेब.
जिंतूर तालुक्यामध्ये एक तीन चार विषय अतिशय गंभीर या ठिकाणी झालेत. प्रामुख्यानं पहिला विषय आहे ते पिण्याच्या पाण्याची टंचाई. जिंतूर तालुक्यामध्ये एकूण एकशे त्र्याहत्तर गाव आहेत आणि एक जिंतूर शहर आहे. आणि मी अनेक गावामध्ये मी माझे कार्यकर्ते, अनेक सरपंचांनी मला सांगितले की आमच्या गावात पिण्याचं पाणी येत नाही, आमच्या गावात कुठल्या प्रकारची प्रशासनानं टँकरची व्यवस्था केली नाही, कुठे विहीर अधिग्रहण नाही, टंचाईचा आराखडा सुद्धा आणखीन मंजूर केलेला नाही. आज मला येनोली असेल, शेवडी असेल, हंडी असेल, असे अनेक गावाचे शेतकरी कार्यकर्ते या ठिकाणी आलेत. मला एक गोष्ट जाणीवपूर्वक सर्व जनतेला सांगायची की पिण्याच्या पाण्याची टंचाईची आढावा बैठक त्या त्या मतदारसंघाच्या आमदारांनी जानेवारी महिन्यामध्ये ही बैठक कंपल्सरी घेतली पाहिजे. पण आमच्या मतदारसंघाचं दुर्भाग्य असं आहे की स्थानिक आमदारांनी कुठल्या प्रकारची बैठक या ठिकाणी घेतली नाही. प्रशासकीय लेवलवर हे सोडून दिलं आणि प्रशासनाचं काय काम आहे हे आता मी बघितलं. आराखडा मंजूर नाही, पूरकची योजना ॲक्च्युली दोन महिन्यापूर्वी मंजूर व्हायला पाहिजे, त्याचं काम सुरू व्हायला पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या पूरक योजना मंजूर काम सुरू नाहीत, दुरुस्तीची कामं सुरू नाहीत, नवीन बोर कुठल्या प्रकारचा यांनी घेतला नाही. असे अनेक प्रश्न घेऊन या ठिकाणी आम्ही पाणी टंचाईची घेऊन आलो. त्याच्यामध्ये तात्काळ मार्गी त्यांनी लावलं पाहिजे. दुसरा एक विषय महत्त्वाचा, अनेक शेतकरी असे आहेत की त्यांना राशन कार्ड मिळत नाही. जो शेतकरी सहा सहा महिन्यापासून तहसीलला चकरा मारतो त्यांना कुठल्या प्रकारचं राशन कार्ड दिले. कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. आम्ही त्यांना पंधरा दिवसाचा अल्टिमेट दिला. पंधरा दिवसाच्या आत पिण्याच्या पाण्याची टंचाई, पीक विमा आणि राशन कार्ड या तिन्ही संदर्भात या ठिकाणी लक्ष घालावं आणि त्यांची कामं करावं अशा प्रकारचं आम्ही त्यांना सांगितलं. त्यांनी सांगितलं की आम्ही पंधरा दिवसाच्या आत हे सगळे प्रश्न मार्गी लावू असं तहसीलदार आणि बी डी ओ यांनी सांगितलं.
तर गावामध्ये पाणी टंचाईची जी आहे ती उन्हाळ्यापूर्वीच करावी लागते, पण पंचवीस वर्ष झाली, उन्हाळा आता मध्य भागात आलेला आहे, तरी देखील प्रशासनाकडून या ठिकाणी कसं एवढं उशीर होण्याचं नेमकं कारण?
मी आता सांगितलं, जानेवारीमध्ये मी सुद्धा आमदार होतो दोन हजार चौदा ते एकोणीस. आम्ही दरवर्षी सगळ्या गावातले सरपंच, प्रत्येक गावातला एखादा कार्यकर्ता, त्या ठिकाणचा ग्रामसेवक, त्यांना बोलवून जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद सीओ, एमएससीबी, बीडीओ सगळ्या अधिकाऱ्यांसमोर प्रत्येक गावाचा आढावा आम्ही तयार करायचो, आराखडा तयार करायचो. जानेवारी महिन्यात आम्ही आराखडा मंजूर करायचो आणि फेब्रुवारीमध्ये आम्ही कामं सुरू करायचो. पण आज दुर्भाग्य असं आहे की या मतदारसंघाच्या आमदारांनी कुठल्या प्रकारची मिटिंग घेतली नाही. प्रशासन तर काही सांगायची गरज नाही, प्रशासन गेले सगळं कोमात गेलेले प्रशासन आणि सरकार. म्हणून ही खरं पाहिलं तर लोकांना एक म्हणजे जीविताशी खेळण्याचं काम हे सरकार करते. अनेक घटना आपण टीव्हीवरती बघितल्या, काही मुली विहिरीमध्ये पडल्या पाण्याच्या, काही महिलांचे पाय घसरून विहिरीमध्ये पडले. अशा अनेक घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडल्या. अशी घटना आमच्या तालुक्यात घडू नये यासाठी प्रशासनानं ही काळजी घ्यावी.
हंडीमध्ये हंडी येथील रेशन कार्ड जवळपास अठ्ठावीस पेंडिंग आहे, त्याला झाले दोन वर्ष. दोन वर्षापासून आम्ही चकरा मारतोय तहसील कार्यालयामध्ये, पण तो अधिकारी आम्हाला इथं जागेवर सापडत नाही. एक वेळेस मी रात्री आठ वाजेपर्यंत इथं बसून चार राशन कार्ड करून घेतले, त्याच्यानंतर तो अधिकारी आम्हाला कधी आतापर्यंत भेटलेला नाही आणि आमचे राशन कार्ड जे प्रलंबित आहेत ते आतापर्यंत पडूनच आहेत. आणि दुसरा प्रश्न राहिला पाणी टंचाईचा. पाणी टंचाई भयंकर म्हणजे खूप भयंकर झालेली आहे. तर त्या त्या संदर्भात आज तहसीलदार साहेबांकडे साहेबांच्या अध्यक्षखाली आम्ही सगळे जमा झालो आलो आणि त्या संदर्भात आज प्रश्न मांडलेला आहे. आता बघूयात पंधरा दिवसाच्या अल्टिमेटमध्ये, पण पंधरा दिवसाच्या आतमध्ये जर पाणी टंचाई दूर नाही झाली तर साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने आम्ही साहेबांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली नक्कीच लोकशाही मार्गाने आंदोलनाचा इशारा.
गावामध्ये पाण्याचा स्रोत आहे का?
गावामध्ये पाणी स्रोत आहे, पण त्यासाठी आपल्याला टँकर लावावं लागते. गावाच्या बाहेर आहे, दोन किलोमीटर अंतर आहे, दोन तीन किलोमीटर अंतरावरती पाणी आणावं लागतं सध्या आपल्या जनतेला. तर टँकरची जर सुविधा मिळाली तर सुलभ होईल, गावात पाणी येईल आणि पाणी टंचाई थोडीशी या उन्हाळ्यामध्ये दूर होईल.
यापूर्वी तुम्ही प्रशासनाला कळलं होतं पाणी टंचाई संदर्भात?
प्रस्ताव दाखल केलेले आहेत आम्ही, पंधरा दिवस झाले प्रस्ताव दाखल.
कधी कधी आताच झाली.
दुसरं दुर्भाग्य असं आहे की मागच्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी पाणी दिलं, बऱ्याच गावामध्ये लोकांनी आपल्या स्वतःचं शेतातलं पाणी बंद केलं. त्यांनी गावासाठी एक चांगलं काम म्हणून त्यांनी पुण्याचं काम म्हणून पाणी दिलं. आतापर्यंत त्या वर्षीचे पैसे नाही भेटले. मागच्या वर्षीचे जोगी तांड्याचा शेतकरी या ठिकाणी आहे, मानकेश्वरचा शेतकरी आहे, मागच्या वर्षीचे ह्या तांड्याचे पैसे नाही भेटले.
हे सरकार काहीतरी जाणून बुजून लोकांना त्रास देते काय, अशा प्रकारची शंका या सगळ्या लोकांच्या मनात आता निर्माण झालेली दिसते.
अनेक ग्रामीण भागामध्ये तीव्र पाण्याची टंचाई आहे, त्यामुळे नागरिकांना जीव मुठीत धरून पाणी पिण्यासाठी, घोटभर पाण्यासाठी तपत्या उन्हात जावं लागतं. ही मोठी शोकांतिका आहे. दरम्यान या ठिकाणी उन्हाळा लागण्यापूर्वीच ही प्रशासनाकडून दरवर्षी दखल घेतली जात असते, परंतु यंदा दखल घेतली जात नाही असला आरोप या ठिकाणी ग्रामस्थ तसेच माजी आमदार यांच्या वतीने करण्यात आलेला आहे. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे या ठिकाणी शिधापत्रिकेमध्ये देखील घोळ सुरू आहे. या ठिकाणी अनेक शिधापत्रिका लाभार्थ्यांनी आपली शिधापत्रिका फोडणी असेल किंवा नवीन शिधापत्रिका असेल किंवा इतर शिधापत्रिकेसाठी विविध अशा समस्या घेऊन अनेक दिवसापासून चकरा मारत आहे, परंतु त्यांच्या चक्रांची दखल घेतली जात नाही आणि त्यांची कामे होत नसल्याचा आरोप या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांनी केलेला आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी शासनाने सर्व काही ऑनलाईन केलेलं आहे. मग त्यामध्ये केवायसी करण्यासाठी रहिवासी असेल रहिवासी असेल किंवा उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल किंवा इतर विविध समस्येसाठी आपण बघतो की ज्यावेळेस येतो त्या ठिकाणी सर्व केल्यानंतर देखील या ठिकाणी फक्त थंबसाठी तीन तीन चार चार दिवस या ठिकाणी नागरिकांना थांबावं लागतं. ही एक मोठी शोकांतिका आहे. आता काही पेशंट असं रुग्णालयामध्ये आहे जे हृदयविकाराचा झटका आलेला आहे आणि त्याला शिधापत्रिकेसाठी जर त्याला जर उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागत असेल आणि त्या उत्पन्नासाठी या ठिकाणी माणूसच नसेल तर तो माणूस मेल्याशिवाय त्याला राशन कार्ड किंवा मग त्याला ऑनलाईन सर्टिफिकेट भेटत नाही. ही एक मोठी शोकांतिका. संबंधित अधिकाऱ्याला ज्यावेळेस तहसीलदारकडे काही नागरिकांनी तक्रार केली तर तो संबंधित अधिकारी म्हणतो तुम्ही माझी तक्रार का करता, आणि कारण ज्या ज्यावेळेस जर वेळेवर काम झालं तर कोणत्याही अधिकाऱ्याकडे कोणीही तक्रार किंवा कोणीही तक्रार देखील करत नसतं. त्यामुळे प्रशासनाला नम्र विनंती एवढीच आहे की या ठिकाणी जनतेच्या ज्या आणीबाणीच्या ज्या गोष्टी आहेत त्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे. तसेच या ठिकाणी पाणी टंचाई संदर्भात बोलताना माजी आमदार विजय भांबळे यांनी सांगितलं की दरवर्षी मी आमदार असताना या ठिकाणी पूर्ण दखल घेत होतो, मात्र सध्या घडीला ज्या आमदार आहेत त्यांनी या प्रकरणात दखल घेतली नाही, प्रशासनाच्या जीवावर सोडून दिलं. त्यामुळे या ठिकाणी जिंतूरच्या तमाम गावातील नागरिकांना पाणी टंचाईची झळ सोसावी लागते. ही मोठी शोकांतिका बोलताना त्यांनी व्यक्त केलेली आहे. दरम्यान या ठिकाणी पंधरा दिवसाचा त्यांनी अल्टिमेटम दिलेला आहे. आता पंधरा दिवसात तहसीलदार तसेच बीडीओ साहेब या त्यांनी दिलेल्या मागण्याची कितपत दखल घेतात हे बघणे महत्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
आवडली.